शेळीपालक मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी जो काही अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे तो अनुभव तुम्हाला कोणतेच पशुवैद्यकीय अधिकारी जे डॉक्टर असतील ते देऊ शकत नाहीत किंवा ही कोणत्याही पुस्तकातून घेतलेली माहिती नाही किंवा हे कोणत्याही पुस्तकामध्ये तुम्हाला माहिती भेटणार नाही जी मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी शेअर करणार आहे. ही माहिती आणि हा अनुभव फक्त तुम्हाला एका शेळीपालकाकडेच मिळू शकतो, जो की त्याच्या फार्मवरती सतत काम करत असतो किंवा प्राण्यांचं, शेळ्यांचं जो की डिटेलिंगमध्ये ऑब्झर्वेशन आणि निरीक्षण करत असतो आणि चुकांमधून शिकत असतो, तोच एक सच्चा शेळीपालक हा अनुभव तुमच्याशी शेअर करू शकतो. मी या शेळ्यांच्या कासा धुवून घेतलेल्या आहेत. आता आपलं ट्रायपॉड फुटल्यामुळं फेस टू फेस आपले व्हिडिओ येत नाहीत, पण आता ही जी तुम्हाला ओल दिसते पाण्याची, ही आपण शेळ्यांच्या कासा व्यवस्थितपणे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. या इकडे पण तुम्ही पाहू शकता, आपण शेळ्यांच्या कासा स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत. हेच महत्त्वाचे बारकावे आहेत शेळी पालनात. मित्रांनो, phenomenal goat and hen farming म्हणजेच अभूतपूर्व शेळीपालन आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलवरती मी पवन लोहार आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये बंदिस्त शेळीपालनातला फार महत्त्वाचं निरीक्षण आणि फार महत्त्वाचा अनुभव मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता संपूर्णपणे नक्की पहा. ज्यावेळी सकाळी आपण आपल्या फार्मवरती ज्या विलेल्या शेळ्या आहेत त्या शेळ्यांना पिल्लं पाजून, ज्यावेळी खुराक टाकून आपण शेळ्या आणि पिल्लं या मुक्त संचार परिसरामध्ये आपण ज्यावेळी आपल्या बाहेर काढत असतो, हा आहे आपला मुक्त संचारचा परिसर, जिथं सकाळी कोवळ्या उन्हाला आपण शेळ्या सोडत असतोय ॲव्हरेज 9च्या समोर. तर इथं शेळ्या पिल्ले व्यवस्थित येतात, उन्हाला बसतात, उड्या वगैरे मारतात, त्यांचा चांगला पिल्लांचा व्यायाम होतो. ते फार गरजेचं आहे बंदिस्त शेळी पालनामध्ये. शेळ्यांना पाय मोकळं होण्यासाठी किंवा मोकळ्या हवेला सोडणं फार गरजेचं आहे. पण आता आपला जो मुक्त संचारचा खायला जो सरफेक्स आहे, नाही तर मुरुम आहे, नाही तर कसल्याही प्रकारचा कोब आहे. जर बारकाईनं पाहिलं तर खायला जवळजवळ मातीचा सरफेक्स आहे, म्हणजे ही गाळवाटाची जमीन आहे आणि ही माती आहे. आता शेळ्यांचं फुटवर्क करून पिल्लांनी उड्या वगैरे मारून शेळ्यांनी पळून इथली जमीन कशी मातीमय झालेली आहे, म्हणजे मातीच आहे बऱ्यापैकी. तर काय होतं, आता आपलं तर तसा फार्म आहे हायटेक, बरोबर. तर ज्यावेळी प्राणी बाहेर येतात, उन्हाला बसतात, त्यावेळी आता इथं जो प्राणी बसलेला आहे ती इथली जमीन कशी झालेली आहे बघा, म्हणजे एकदम भुसभुशीत झालेली आहे, माती किती एकदम अशी तपकिरीसारखी माती झालेली आहे. तर काय होतं, ज्यावेळी आपण शेळीला पिल्ले पाजून शेळ्या लगेच बाहेर काढतो त्यावेळी शेळीच्या सडाचे जे टोक असतात ते छिद्र उघडीच असतात. आणि ज्यावेळी अशा मातीमध्ये किंवा मुरमामध्ये शेळी बसते, ज्या ठिकाणी एकदम पतली माती आहे, तर ते काय होतं, या मातीतले जीवाणू सूक्ष्मजीव आहेत त्या शेळीच्या सडावाटे शेळीच्या सडात जातात.
आणि नंतर शेळीला अल्फा वगैरे चढतो, मस्टरसारखे आजार उद्भवतात शेळीपालनामध्ये, कारण ते आपल्या लक्षात येत नाही. आपण काय म्हणतो, आपल्या शेळीच्या खाण्यात काय गेलं नाही ना, कोणतं कॅल्शियम विटॅमिन आपण शेळीला जास्त दिलं आहे, मग हे का झालं? कारण शेळी इथं बसली की शेळीचं सड या जमिनीला टेकणार आहे आणि ज्यावेळी लगेच पिल्लं पाजून शेळी बाहेर येणार त्यावेळी शेळीच्या सडाची छिद्र उघडी असणार आणि ह्यात मातीत ज्यावेळी ते टेकतील त्यावेळी या मातीतले किटाणू जीवाणू त्या छिद्रावाटे शेळीच्या सडामध्ये जाणार आणि यात इन्फेक्शन होणार आणि शेळीला अल्फा वगैरे चढणार. म्हणजे माझ्या फार्मवर तशा दोन घटना घडलेल्या आहेत आणि त्या ह्याच कारणामुळे घडलेल्या आहेत, म्हणून मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. आता ही माती किती एकदम बारीक झालेली आहे बघा. त्यामुळं काळजी म्हणून काय घ्यायचं आहे माहिती आहे का आपल्याला, तुमच्या फार्मवर एक शेळी असो किंवा 10 शेळ्या असो, काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे. तुम्ही असं म्हणू शकत नाही की माझ्या फार्मवर जास्त शेळ्या आहेत त्यामुळे मी कसं करू. तर काय करायचं आहे, ज्यावेळी शेळ्या आपण वर घेऊ आपल्या फार्मवरती मुक्त संचारमधून, ज्यावेळी त्यांना खाया वगैरे तुम्ही टाकाल त्यावेळी तुम्ही शेळ्या वर घेतल्यानंतर काय करायचं आहे, शेळ्यांच्या कासा कंपल्सरी तुम्हाला पाण्यानं धुवायच्या आहेत. मग त्या तुम्ही कोणत्याही निर्जंतुकाकरणाने धुवा किंवा स्वच्छ पाण्याने धुवा. तुम्हाला शेळ्याची कास स्वच्छपणे धुवायचे, कंटिन्यू धुवायचे, आळस करायचा नाही. जर तुम्ही आळस केला तर शेळीनंतर ज्यावेळी तुमची गाभण राहील तर त्यावेळी ज्यावेळी शेळीची डिलिव्हरी जवळ येईल त्यावेळी शेळीला तुमच्या 100% अल्फा चढणार आहे किंवा मस्टर होणार आहे. त्याची सुरुवात इथून आहे. त्यामुळे आपल्याला काळजी करून शेळ्यांची कास कंपल्सरी धुवायची आहे, म्हणजे धुवायचीच आहे. आता ही शेळी आहे बघा, ह्या शेळीला 2 वेळा अल्फा चढलेला त्याच कारणामुळे, कारण शेळीचे सड खाली बसल्यानंतर मातीत टेकणारच आहेत ना, मग त्या छिद्रावाटे शेळीच्या सडामध्ये ते जाऊन नंतर प्रॉब्लेम उद्भवणार आहे. मग ते का झालं, कसं झालं, त्याच्यावर नंतर काय उपचार करावा, यापेक्षा prevention is the better than cure. त्यामुळे ह्या कासा शेळ्यांच्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून काही प्रॉब्लेम उद्भवणार नाही. प्रॉब्लेम उद्भवल्यावर त्याच्यावर औषध उपचार आहेच, पण त्याचा काही अर्थ नाही आहे त्या गोष्टीला नंतर करून. त्यामुळं अगोदरच आपल्याला काळजी घ्यायची आहे, काही होऊनच द्यायचं नाही. त्यामुळं आपण तयारीत राहायचं आणि अशी काळजी घ्यायची. तर हा मला फार महत्त्वाचा अनुभव वाटला, कारण आपल्या फार्मवरती 2 वेळा अल्फा चढलेला होता त्याच शेळीला ह्याच कारणामुळे. त्यामुळं आपल्याला ते <clears throat> माहीत आहे. त्यामुळे म्हटलं हा महत्त्वाचा अनुभव आहे, तुमच्याशी शेअर होणं फार गरजेचं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन अनुभवासोबत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेळीपालक बांधवांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.